कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
काहीशी विचित्र घटना दोडामार्गात घडली आहे. एका अवघड वळणावर ट्रक बंद पडला. त्याच्या बाजूनं जाणारा दुसरा ट्रकही बरोबर त्याच ठिकाणी जाऊन बंद पडला. रस्त्याच्या मधोमध एकाच वेळी हे ट्रक बंद पडल्यानं वाहतुकीचा खोळंबा झाला. दोडामार्ग बांदा मार्गावर कर्णे येथील एका अवघड वळणावर मालवाहू ट्रक रस्त्याच्या मध्यभागी बंद पडल्यानं एकेरी वाहतूक सुरू होती. मात्र रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने येणारा ट्रकही त्याच जागी येऊन बंद पडला. त्यामुळे दोन्ही बाजूची वाहनं पूर्णपणे ठप्प झाली. दोडामार्ग बांदा मार्गावरून दोडामार्गच्या दिशेनं येणारा मालवाहू ट्रक कर्णे येथील एका अवघड वळणावर रस्त्याच्या मध्यभागी बंद पडला. रस्त्याच्या साईड पट्टीवरून बंद पडलेल्या ट्रकला बाजू देऊन जाणारा दुसरा मालवाहू टेम्पो त्याच ट्रकच्या बाजूला जाऊन बंद पडला. त्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक बंद झाली होती. स्थानिक ग्रामस्थ, ट्रक चालक यांनी गटारावर माती टाकून पुन्हा एकेरी वाहतूक सुरू केली. ही घटना गुरुवारी सकाळी घडल्यामुळे कामानिमित्त जाणाऱ्या वाहन चालकांचा खोळंबा झाला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.